नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
पालक मेळाव्यानिमित्त मुलांना भेटण्यासाठी दुचाकीने जात असताना अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत पती-पत्नी जागीच ठार झाल्याची घटना बागलाण तालुक्यातील ढोलबारे परिसरात घडली. मयत पती-पत्नी हे नवापूर तालुक्यातील बाल आमराई येथील रहिवासी होते. काळाने घाला घातल्यामुळे दोघांचा मृत्यू झाल्याने बाल आमराई परिसरात शोककळा पसरली. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या खासदार सोनिया गांधी यांना दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मंगळवारी सकाळी त्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांचे एक पथक त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे. काँग्रेस पक्षाने अद्याप सोनिया गांधी यांच्या प्रकृतीबाबत अधिकृत निवेदन जारी केलेले नाही. राज्यसभा खासदार असलेल्या सोनिया गांधी गेल्या काही वर्षांपासून आरोग्याच्या समस्यांशी झुंजत आहेत. नंदुरबार शहरात पकडलेला नायलॉन मांजाच्या गुन्ह्यातील संशयिताकडून सदरचा माल कोठून आणला याचा उलगडा झाला. धुळे येथील एकाने नायलॉन मांजा नंदुरबारसाठी विक्री केल्याने नंदुरबार शहर पोलिसांनी धुळे येथे जाऊन एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून पाच लाख पंचवीस हजार रुपयांचा नायलॉन मांजा मुद्देमालासह जप्त करण्यात आला. तळोदा येथील नगरपरिषदेत भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांच्या गटाची अधिकृतरित्या नोंद करण्यात आली. ही नोंद जिल्हाधिकारी कार्यालयातील नगर विकास विभागाकडे करण्यात आली असून यावेळी नगरपरिषदेत भाजप गटनेतेपदी अजय परदेशी तर प्रतोदपदी शिरीष माळी यांची निवड झाली आहे. यावेळी नगरसेविका रत्ना सुभाष चौधरी व जयश्री हंसराज महाले यांच्यासह तळोदा भाजप शहराध्यक्ष गौरव वाणी, किरण सूर्यवंशी उपस्थित होते. शहराध्यक्ष गौरव वाणी यांनी सांगितले की आमदार राजेश पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रातील हवामानात सतत बदल पाहायला मिळत आहेत. काही दिवस थंडीचा जोर ओसरलेला जाणवत असतानाच आता पुन्हा थंडी वाढण्याचे संकेत मिळत आहेत. उत्तरेकडून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे नऊ ते पंधरा जानेवारी दरम्यान राज्यातील किमान तापमानात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात सुरू असलेल्या हिमवृष्टीचा थेट परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर होणार असून पुढील आठवड्यात सकाळी आणि रात्री गारठा अधिक जाणवू शकतो. क्षमतेपेक्षा जास्त वजनाचा माल वाहनात भरून वाहतूक करण्यासाठी चुकीची पावती बनवण्यात आली. यावेळी दिशाभूल करीत शासनाच्या ब्याण्णव हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार बेडकी सीमा तपासणी नाक्यावर घडला. भरधाव कंटेनर बेदरकारपणे चालवित रस्त्यालगतची पाईपलाईन वरून गेल्याने सदरची पाईपलाईन फुटल्याची घटना शहादा येथे घडली. या प्रकरणी कंटेनर चालकाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अक्कलकुवा येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ग्राहक चळवळीचे जनक बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमेचे पूजन झाली. तसेच प्राध्यापक आर ओ मगरे यांनी सादर ग्राहक गीताने करण्यात आले. यावेळी तहसीलदार विनायक घुमरे, ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय शर्मा, तालुकाध्यक्ष जीवनलाल भन्साली, अनिल जावरे, पुरवठा निरीक्षक निलिमा काळमेघ यांच्या हस्ते ग्राहक चळवळीचे जनक स्वर्गीय बिंदुमाधव जोशी लिखित अष्टाध्यायीचे प्रकाशन करण्यात आले. ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय शर्मा यांनी ग्राहकांचे हक्क, अधिकार तसेच ग्राहक चळवळीचे विवेचन केले. तहसीलदार विनायक घुमरे यांनी ग्राहकांचे हक्क, अधिकार तसेच ग्राहक कायद्यांविषयी मार्गदर्शन केले.
नंदुरबार जिल्हा खो खो संघाने विभागीय खो खो स्पर्धेत अत्यंत प्रभावी व आत्मविश्वासपूर्ण खेळ सादर करत धुळे जिल्हा खो खो संघावर दणदणीत विजय मिळवला. या शानदार विजयाच्या जोरावर नंदुरबार जिल्हा संघाने येत्या सात जानेवारी रोजी सातारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय खो खो स्पर्धेसाठी आपले स्थान निश्चित केले आहे. संघाच्या या उल्लेखनीय यशामुळे जिल्हाभरातील क्रीडाप्रेमी, खेळाडू व प्रशिक्षकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नंदुरबार येथील एकलव्य विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नंदुरबार तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात उपकरणे सादर करून घवघवीत यश मिळविले. प्राथमिक गटातून दोन विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक तर माध्यमिक गटातून एका विद्यार्थ्याने तृतीय क्रमांक मिळविला आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळा तऱ्हाडी येथे बालिका दिवस साजरा करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी गावातून रॅली करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर पथनाट्य, नाटिका सादर करत सावित्रीबाईच्या जीवनातील काही प्रसंगाचे सादरीकरण करत जनजागृती केली. सादर केलेल्या पथनाट्याच्या माध्यमातून गाव परिसरात शिक्षणाचे महत्त्व व स्त्री शिक्षण जनजागृती करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिरात महाराजस्व अभियानांतर्गत डाब मंडळातील सरी येथे लाभार्थीयांना विविध कागदपत्रांचे वाटप करण्यात आले. तसेच ग्रामस्थांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन अनुदानांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. श्री संत सद्गुरू सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान, अमळनेर पंढरपूरचे विद्यमान गाधीपुरुष परमपूज्य श्री प्रसाद महाराज अमळनेरकर यांचे नंदननगरीत पावन आगमन दिनांक तेरा ते पंधरा जानेवारी या कालावधीत होत आहे. या निमित्ताने नंदननगरी व परिसरातील भाविकांसाठी एक अत्यंत दुर्मिळ व आध्यात्मिक आनंददायी संधी उपलब्ध झाली आहे.
नव्या दमाच्या पत्रकारांना सोबत घेऊन जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पत्रकार हे येत्या काळात पत्रकारांसाठी लोककल्याणकारी योजना राबविण्यासाठी कटिबद्ध राहतील, असा सूर पत्रकार दिन कार्यक्रमात व्यक्त झाला. पत्रकारांमधील मतभेदाचे शाल जोड बाहेर ठेवून जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या व्यासपीठावरून एकतेचा संदेश देत आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना अभिवादन करण्यात आले आहे.
तळोदा नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक तीन, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग मधील सामाजिक, शैक्षणिक व पायाभूत विकास कामांसाठी सामाजिक न्याय विभागामार्फत निधी उपलब्ध करून देण्याची मागणी नगरसेविका जयश्री हंसराज महाले यांनी केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री रामदास आठवले यांच्याकडे केली आहे. नंदुरबार शहरातील उड्डाणपुलाखाली अवैध पद्धतीने एलपीजी गॅस सिलिंडर भरणाऱ्या ललित उर्फ गौरव धर्मेश सूळ, चोवीस, याच्यावर पोलिसांनी कारवाई केली. गौरव हा दि पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजेदरम्यान अवैध पद्धतीने विनापरवाना चारचाकी वाहनात गॅस भरत होता. त्याच्याकडून पोलिसांनी सिलिंडरसह इतर साहित्य असा चौतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस हवालदार अजित गावित यांच्या फिर्यादीवरून गौरव सूळ याच्या विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. तळोदा तालुक्यातील रांझणी येथील शेठ राणूलाल फुलचंद जैन कृषी तंत्र विद्यालयात डॉक्टर हेडगेवार सेवा समिती संचलित जनशिक्षण संस्थान नंदुरबार एक अंतर्गत जनजातीय कौशल्य केंद्र तळोदा उपकेंद्र रांझणी कृषी विद्यालयात मशरूम उद्योग प्रशिक्षणाचा शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथे जगद्गुरू श्रीमद नरेंद्राचार्यजी रामानंदाचार्य दक्षिणपीठ नानिजधाम यांच्या प्रेरणेने जीवनदान महाकुंभ कार्यक्रमांतर्गत रक्तदान शिबिर घेण्यात आले. यात पस्तीस जणांनी सहभागी होत रक्तदान केले. शिबिराचे पंचायत समितीचे माजी उपसभापती कमलेश महाले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी जलजीवन योजनेची जिल्ह्यातील दोन हजार कामे तब्बल एक वर्षापेक्षा अधिक काळापासून बंद आहेत. जिल्ह्यात शासनाने दोन हजार सहाशे पाच कामांना मंजुरी दिली होती. यातील केवळ चारशे चौतीस योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्याची माहिती आहे. उर्वरित कामांना निधीच नसल्याने ही कामे बंद आहेत. कामांसाठी आधी मंजूर केलेल्या नऊशे कोटी रुपयांच्या निधीचे काय, असा प्रश्न असून नागरिक शुद्ध पाण्याअभावी बेहाल झाले असताना निधी मागणीच्या फायलींवर लाल पेनाने शेरा मारून बाजूला सारण्यात आल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.